नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar. प्रथमतः तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. 8-10 दिवस झालेत संपूर्ण महाराष्ट्रात ऐन उन्हाळ्यामध्ये कधी नव्हे ते पावसाने असं धुमशान घातलेलं आहे. पहा, ही आहे घोड नदी आणि पहा ऐन उन्हाळ्यामध्ये नदीला कसा पूर आलाय. आता 17 कमानीचा पूल ओलांडून आपण पुणे जिल्ह्यातून डायरेक्ट अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खास स्पेशल अशी कुरकुरीत कांदा भजी खाण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग, येताय ना तुम्ही पण? घोड नदीच्या अलीकडे पुणे जिल्हा व पलीकडे अहिल्यानगर जिल्हा. तुम्ही कधी जर पुणे नगर हायवेने प्रवास करत असाल तर या ठिकाणी थांबून प्रसिद्ध असा कांदा भाज्यांचा आस्वाद घ्यायला विसरू नका बरं का. घोड नदीचा 17 कमानीचा पूल ओलांडला की आपल्याला हे गाव लागतं. या गावाचं नाव आहे गव्हाणेवाडी आणि हे गाव येथील भज्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. आम्ही हॉटेल शिवाई या ठिकाणी शिंदे मामांची प्रसिद्ध अशी कांदे भजी खाण्यासाठी आलेलो आहोत. थोडा पाऊस पडला की हे आमचं अगदी फेवरेट ठिकाण आहे. हॉटेलमध्ये प्रवेश केला की प्रवेशद्वारावरच अशा पद्धतीनं मस्त अशी कांद्याची भजी काढलेली आपल्याला दिसतात. मस्त खमंग वास सुटला आहे भज्यांचा. आपण घरी भजी करतो पण ती एवढी कुरकुरीत होत नाहीत. यांची काय रेसिपी आहे कुणास ठाऊक, पण भजी मात्र छान कुरकुरीत होतात. आम्ही या भज्यांना खेकडा भजी अशी म्हणतो. छान थंडगार पावसाळी वातावरण आणि त्यात अशी गरमागरम मस्त कांदा भजी. चला तर पहिल्यांदा आपण भज्याचा आस्वाद घेऊया व नंतरच बोलूया. ही कांदा भजी इतकी कुरकुरीत कशी होतात? चला तर मग त्यांच्याकडूनच ऐकूया की काय आहे सिक्रेट रेसिपी.
नाही, मग त्याच्यामध्ये
काही नाही, आपलं हे टाकायचं, कांदा टाकायचा, त्याच्यात मीठ टाकायचं, म्हणजे चवीनुसार थोडासा लाल मिरची बुक्का नसतो का आपला मिरचीच्या ती मिरची टाकायची.
हां.
तुम्ही ओवा टाकू शकता, बारीक अशा मिरच्या टाकू शकता.
मग तुम्ही काय टाकता?
आम्ही काय एवढंच टाकतो, कांदा, मीठ आणि मिरची.
मग तर एवढं कुरकुरीत कसे करतात?
कुरकुरीत म्हणजे ते याच्यावर स्वतः हातावर आपल्या सोडण्यावर असतं.
म्हणजे सोडण्यावरती काय?
हा, आमचे 30-35.
किती वर्ष झाले आपल्या इथं? 35 वर्ष झाले. आता दररोज साधारणतः आता पावसाळ्याचा तुमचा सीझन,
असे सोडायचं एकदम बारीक बारीक सोडायची, लई मोठी नाही सोडायची.
आता तुमचा पावसाळ्यात सीझन सुरू झालाय. सकाळी किती वाजता सुरू करता आणि संध्याकाळी
6. संध्याकाळी 9 पर्यंत.
9 वाजता? तेल कोणतं वापरता तुम्ही?
त्याला आम्ही सोयाबीन.
सोयाबीन तेल वापरता.
हा.
बरं, मुरलीचं.
पहिला जुना पॅटर्न. हे आता लय आले मस्त.
म्हणजे तुम्ही एकच तेल वापरता?
एकच पहिल्यापासून 35 वर्ष.
धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
एकच तेल.
आता सध्या शिंदे मामांची तिसरी पिढी या व्यवसायामध्ये आहे. अगदी यांच्या आजोबांच्या काळापासून हा व्यवसाय यांनी इथे उभारलेला आहे. तेल, बेसन पीठ यांचे भाव तर आपल्याला माहितीच आहेत, पण कधीकधी कांद्याचे भावसुद्धा गगनाला भिडतात व अशा या महागाईच्या काळातसुद्धा यांची कांदा भज्याची एक प्लेट 30 रुपयांना आहे. पुणे नगर हायवे हा अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे, त्यामुळे व्यवसाय चांगला होतो. परंतु अगदी सुरुवातीच्या काळात ज्यावेळी यांच्या आजोबांनी व्यवसाय सुरू केला त्यावेळी अगदी 5 रुपये प्लेटपासून त्यांनी व्यवसायाला सुरुवात केलेली होती व आत्ता हा व्यवसाय इथपर्यंत पोहोचलेला आहे. प्रत्येक गावातल्या हॉटेलमध्ये असणाऱ्या पदार्थांची काहीतरी खासियत असते. ज्यावेळी आपण प्रवास करतो त्यावेळी आपण चहा नाश्त्यासाठी म्हणा किंवा जेवणासाठी म्हणा एखाद्या ठिकाणी थांबतो व ती चव जर आपल्याला आवडली तर पुढच्या वेळी आपण जेव्हा त्या रोडने प्रवास करतो त्यावेळी आवर्जून तेथे थांबतो व त्या पदार्थांची आपल्याला आठवण होते. अशीच आठवण या भज्यांची आहे. तुम्ही जर कधी या रोडने प्रवास केला तर नक्की एकदा ट्राय करा. पुढच्या वेळी तुम्ही नक्की हमखास या ठिकाणी भेट द्याल म्हणजे द्यालच. भजी खाऊन झाल्यानंतर आता वेळ होती चहा पिण्याची आणि चहाबरोबर पाव. तुम्ही कधी ट्राय केला आहे का? नसेल केला तर नक्की करून पहा. बाहेर पावसाळी वातावरण आणि मस्त असा चहा पाव, आहा हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही जरूर करा. आणि हो, कांदा भजी खायला यायला विसरू नका बरं का. ठिकाण लक्षात आहे ना? गव्हाणेवाडी, नगर पुणे हायवेवर शिंदे मामांची प्रसिद्ध कुरकुरीत अशी कांदा भजी. धन्यवाद.